नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं नाद शर्यतीचे नाद बैलगाडाचे या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओवर नवीन असेल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा व बैलगाडाचे सर्व अपडेट तुम्हाला या चॅनलवर मिळेल. तर मित्रांनो, एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की काल दिनांक 19/4/2024 मौजे आणेवाडी येथे भव्य ओपनचे शर्यत आयोजित करण्यात आली होती. तर मित्रांनो, या मैदानामध्ये महाराष्ट्राचे सर्व नामांकित नंदी आले होते. तर मित्रांनो, भारत केसरी लक्ष्मणराव पण या मैदानामध्ये आला होता. खूप दिवसांनी तो आपल्याला पळताना दिसला, कारण की त्याच्या पायाला लागलं होतं म्हणून तो मैदानावर दिसत नव्हता. तर मित्रांनो, आणेवाडी मैदानामध्ये काल लक्ष्मणरावचं गटाला आणि सेमीला नक्की काय झालं ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर मित्रांनो, काल गट क्रमांक 7मध्ये बागड आणि लक्ष्मणराव एकत्र पळाले व फरकाने गाडी गट पास केला. तर मित्रांनो, काल सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 4मध्ये ही गाडी होती. तर मित्रांनो, काल गाडी सुट्टीला गाडी लेट सुटली, त्यामुळे काल लक्ष्मणरावचा पराभव झाला. तर मित्रांनो, पुढच्या मैदानामध्ये लक्ष्मणराव नक्की कमबॅक करताना दिसेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. धन्यवाद.